राम राम मंडळी, उद्या रंगणार आहे भव्य आणि दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं ओपनचं मैदान भिवंडी इथं. त्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस असणार आहे रेनॉल्ड क्विड. त्याच्यामुळे प्रत्येक गाडीला उद्याच्या मैदानामध्ये लागणार आहे स्पीड. असं म्हणलं तरी बी वावगं ठरणार नाही. लेका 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 या वर्षातलं सगळ्यात मोठं मैदान असं म्हणलं तरी बी वावगं ठरणार नाही, कारण प्रथम क्रमांकाचं बक्षीस जर फोर व्हीलर कार आहे, दुसऱ्या क्रमांकाला बुलेट आहे, तिसऱ्याला पण गाडी आहे आणि याच अनुषंगाने बाकी सुद्धा मोठी मोठी बक्षीस आहे. त्याच्यामुळे नक्कीच मातबर बैल चांगल्या चांगल्या पायऱ्यामध्ये उद्याच्यासाठी सज्ज झालेली आहे ती. मग तुमच्या सगळ्यांचा प्रश्न एकच असेल की मग khel pairyancha काय सांगतोय. मित्रांनो, सकाळपासून बऱ्याच युट्यूब चॅनलवर म्हणजे माझ्या चॅनलवर सुद्धा तुम्ही बरेचसे व्हिडिओ बघितले असतील की त्यामध्ये पायरे सांगितले गेले असतील आणि खऱ्या अर्थानं ते पैरे ऐकून ऐकून तुमचं डोकं सुद्धा भांजाळ असेल आणि माझं सुद्धा डोकं भांजाळ आहे असं म्हणलं तरी मी वावगं ठरणार नाही. त्याला कारण बी तसं आहे. काय झाले, एक पायरा हे सांगतो, एक पायरा ते सांगतो, एक पायरा हे सांगतो, एक पायरा दुसराच काहीतरी सांगतोय आणि त्याच्यामुळे होतंय काय, आपलं होतंय कन्फ्युजन, नक्की पायरा काय. आणि खऱ्या अर्थानं अजूनपर्यंत ना प्रत्येक पायऱ्यामध्ये ना म्हणजे थोडं चढ उतार चढ उतार चालले, ते सकाळी काहीतरी वेगळंच ऐकायला भेटतंय काय असा पण जरा डाऊट होतोय. म्हणजे आता जरी मी काय तुम्हाला पहिलं सांगतोय ना तरी पण मला पण कुठेतरी मनात थोडासा डाऊट राहिला असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. त्याला कारण बी तसं आहे की पहिल्या काळात काय असायचं, एखादा पायरा जो जुळून आला नाही तर तो महिना महिना दोन दोन महिने कधी कधी तर सहा सहा महिने ते पायराच तोडत नव्हती. पण आता कसं आहे, प्रत्येक मैदान बघून म्हणजे मातीचं रान बघून, चढाचं रान बघून, कटणाचं रान बघून, असं वेगवेगळे रानं बघून लोक पैरं करता येते. त्याच्यामुळे चांगली चांगली मातबर बैल आहेत ना ती चांगल्या वेगवेगळ्या प्रत्येक मैदानामध्ये वेगवेगळ्या पायऱ्यात असते. मित्रांनो, असंच काय उद्याच्या मैदानात सुद्धा होणार आहे. उद्याच्या मैदानामध्ये पण आपल्याला म्हणजे मातबर बैल आहे ते वेगवेगळ्या नवीन पायऱ्यात आपल्याला दिसणार आहे. मग नक्कीच तुम्हाला सगळ्यांना आतुरता असणार. आता ह्यामधले किती टक्के खरं होतं हे आता उद्या मैदानात गेल्यावरच कळणार आहे. त्याला कारण बी तसंच आहे, कारण पैरे अजूनपर्यंत ना लय सूत्रांच्याकडे माहिती घेण्यासाठी अगदी आटोकाट प्रयत्न चालले दिव, पण काय होतं या कुठं ना कुठंतरी 19-20चा फरक राहिलाच राहिला असं म्हटलं तरी अवघड म्हणजे वावगं ठरणार नाही. मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा बोलूया छत्रपती संभाजीनगरकरांचा अर्जुन, जो आजच्या तारखेला टॉपनं पळतो. मागच्याच मैदानामध्ये चिक्या संघ त्यानं मैदान गाजवलं होतं आणि 2 दिवसापासून ते व्हिडिओ पडत होते की अर्जुन आणि चिक्या ही जोडी आपल्याला उद्याच्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. पण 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 उद्या अर्जुन आणि चिक्या ही जोडी आपल्याला पळताना दिसणार नाही, तर अर्जुन संगती आपल्याला दिसणार आहे सोन्या 22-11. बरोबर ओळखलं, बापूशेठ आंबेकर वडकी आणि उरुळदेवाच्या यांच्या नावावर जो पळतो आपला पिस्टनच्या म्हणजे ह्याच्या दावणीतला खोंड जो सोन्या 22-11 असा अर्जुनच्या संगती उद्या आपल्याला दिसणार आहे. नक्कीच चांगलं स्पीड लागणार आहे, कारण सोन्याला सुद्धा जबराट स्पीड आहे आणि अर्जुनचं स्पीड म्हणजे भुंगाटच असतं. त्यामुळे नक्कीच अर्जुन आणि सोन्या उद्याच्या मैदानामध्ये चमकतील, यात काय वाद नाही मित्रांनो. त्यानंतर बिनजोड शर्यतीचा बेताज बादशाह जवळचं मैदान असल्यामुळे टापरून येणार नाही, टापरून येणार नाही, मैदान सुद्धा गाजवणार. मित्रांनो, कालपासून बरेच व्हिडिओ पडले की त्याच्या जोडीला cocktel असणार आहे. मग cocktel असणार आहे, मग लोकांनी बऱ्याचशा लोकांनी आता कमेंट टाकाय केलं की cocktelच्या उद्याच्या मैदानामध्ये पळायलाच येणार नाही का. मग परत मी मग सूत्रांच्याकडे माहिती इकडे तिकडे करायला लागली, तर मग त्यानंतर असं कळायला लागले की cocktel होऊ शकतो उद्याच्या मैदानात दिसेल, पण तो वेगळ्या पायऱ्यात असू शकतो असं पण काही जण म्हणतात, काही जण म्हणतात नाही cocktel येणारच नाही. त्यामुळे पुन्हा एकदा डोकं भांजाळलं, म्हटलं का मग आता मग मथुरचा पायरा काय, तर ऑप्शन दोनच सांगतोय तुम्हाला. ते एक म्हणजे असला मथुरचा पायरा तर cocktel नाही तर शिरसोडीची रायफलच असणार आहे असं 101% म्हटलं जातं. या दोन्हीपैकीच पायरा असणार आहे आणि दोन्ही पायऱ्यापैकी कुठला जरी असला तर निर्विवाद वर्चस्व राहणार आहेत, काय वाद नाही मित्रांनो. कारण मी त्याला तसंच आहे. cocktel संगती पण तो पुसेगावच्या मैदानात पळाला मथुर, तिथं 2 क्रमांक केला आणि त्याच्या आधी हिंदकेसरी वडकीच्या मैदानामध्ये शिरसोडच्या रायफल संगती धावला, तिथं मथुरने 1 नंबर केला. म्हणजे नक्कीच दोन्ही माताबर बैल आहे, ते दोन्ही माताबर बैलांच्या बरोबर कुठल्या बरोबर जरी मथुर पळाला तर 101% मैदान गाजवणार गाजवणार म्हणजे गाजवणार, असं माझं वैयक्तिक मत आहे. त्यानंतर मित्रांनो सोन्या 50-50 म्हणजे या bailgada क्षेत्रातील सोन्यासारखा बैल ज्यानं खऱ्या अर्थानं bailgada क्षेत्राला एक वेगळं वळण दिलं, वेगळं नाव दिलं आणि वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं असा सोन्या 50-50 नक्कीच बऱ्याचशा bailgada शौकीनांच्या गाड्यातला तो तायदा आहे असा सोन्या 50-50 खऱ्या अर्थानं एक मोठा धिप्पाड आणि मोठ्या शिंगाचा बैल म्हणजे खऱ्या अर्थानं एक बघितल्या बघितल्या असं डोळ्याचं पारणं फिरतं असा बैल म्हणजे सोन्या 50-50 उद्याच्या मैदानामध्ये 101% पळतोय. जवळचं मैदान आहे आणि खऱ्या अर्थानं लय प्रेक्षकांची, लय bailgada शौकीनांची इच्छा होती की सोन्या 50-50ला एकदा पळताना बघायची 3 फेऱ्याच्या शर्यतीमध्ये, तर ती आपल्या सगळ्यांची इच्छा पूर्ण होणार आहे. जिंकू हारून नंतरचा प्रश्न आहे, वय झाले काय झालं तर बैलातली रग अजून गेली नाही, हे मात्र खरं आहे मित्रांनो. आणि नक्कीच सोन्या 50-50 उद्या आपल्याला टॉप पायऱ्यात भेटतोय, ते म्हणजे मोठ्या मैदानाचा मोठा बादशाह वळखला की बरोबर राव. नक्कीच रायफल 81-81 नक्कीच धडाडते म्हणजे धडाडते. थोड्या मागच्या 2-4 मैदानापासून जरासं बॅकफुटला गेलेले आहे, हरकत नाही मित्रांनो, पण रायफल एकदा का चालू झाली नाही मग ते काय होत नाही मित्रांनो. असं रायफल 81-81 आणि सोन्या 50-50 उद्या एकत्र येणार आहे, म्हणजे नक्कीच धिंगाणा होईल आणि मजा येणार आहे आणि खऱ्या अर्थाने ही जोडी पळताना सुद्धा बघताना आनंद आपल्याला होणार आहेत, काय वाद नाही मित्रांनो. त्यानंतर <coughs> मित्रांनो मागच्या वर्षी जे हिंद केसरीचं मैदान गाजवलं असा घरणीकरांचा राजा आणि त्याच्या जोडीला जो हरण्या 722 हा पायरा होता, हा जसाच्या तसा उद्याच्या मैदानामध्ये आपल्याला 99.99% पळताना दिसू शकतो. त्याला कारण बी तसंच आहे, एकतर या जोडीचा वेग म्हणजे वेग म्हणजे वेगच असतो आणि ती जोडी जी आहे जोडी जर एकदा का पळायला लागली तर काय कोणाला गावत नाही. आतापर्यंत त्यांनी जवळपास मागच्या वर्षी हिंद केसरी किताब घेतल्यापासून 5-6 मैदान एकत्र केले, त्यातलं एका दुक्का मैदान सोडलं तर प्रत्येक मैदानामध्ये ती जोडी गुलालातच राहते. त्यामुळे नक्कीच उद्याचं मोठं मैदान आहे म्हटल्यावर हा पायरा मोठ्यातच असू शकतो. त्यामुळे घरणीकीचा राजा आणि हरण्या दोर्लीकरांचा हरण्या आपल्याला एकत्र पळताना दिसू शकतो, अशा 99.99.99% चान्सेस आहेत. त्यानंतर मित्रांनो नुकत्याच झालेल्या आटपाडीच्या मैदानामध्ये ज्या बैल जोडीनं मैदान गाजवलं होतं असा राजा छत्रपती संभाजीनगरकरांचा राजा आणि त्याच्या जोडीला सम्राटा बैल होता. नक्कीच नौखी जोडी आलेली, पण नौखी जोडी आली म्हणजे एकदम हवाच करून गेली म्हटलं तर अवघड ठरणार. चांगली चांगली माताबर बैल असणे या जोडीने एक स्वतःची हवा केली, सुट्टा गट सुट्टा सेमी आणि सुट्टा म्हणजे सुट्टा म्हणजे सुट्टा फायनल घेऊन गेली. असा राजा आणि सम्राट उद्याच्या मैदानामध्ये दाखल झाले आहेत. मैदानात पुचली सुद्धा, म्हणजे नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये ती सुद्धा ताकदीनं पळतेली आणि एक चांगली लढत आपल्या सगळ्याला बघायला मिळणार आहे मित्रांनो. मग आता सगळ्यांचा प्रश्न राहिला, मग सर्जाचा पायरा राहिला आणि बकासूरचा पायरा राहिला. आता हिथंच तर मोठं गणित फासलंय मित्रांनो. गणित असं फासलंय की बकासूरचा पायरा लखन सांगितलेला आणि सर्जाचा पायरा पिस्टन बॉय सकरा सांगितलेला, बऱ्याचशा चॅनलवाल्यांनी मी पण सुद्धा तोच पायरा सांगितलेला. पण आत्ता न्यूज मिळाली, आमच्या सूत्रांनी फोन केला गेला का लखन उद्याच्या मैदानामध्ये आपल्याला दिसू शकत नाही असं 99.99 कळते. मग लखन जर दिसत नाही तर मग सर्जा, तर मग सर्जा आणि पिस्टन तर फिक्स आहेत ना. पण मग का असं वाटत होतं सर्जा पिस्टन फिक्स असू शकतात, पण आता आत्ता कळतंय असं नुकतंच की 99.99% अंदाजित म्हणू शकत नाही, पण जवळपास कन्फर्म होत आला पायरा म्हणजे पैलवान अभिजित पवार यांच्या नावावर जो पळतो आता वेगाचा शेवट सर्जा असा आपल्याला उद्या दशम हिंद केसरी बकासूरच्या जोत्याखाली आपल्याला पळताना दिसू शकतो. नक्कीच ही जोडी जेव्हा जेव्हा पळाली अपराजित जोडी म्हणून यांचा सुद्धा एक उल्लेख केला जातो. त्यामुळे नक्कीच ही जोडी जरी उद्याच्या मैदानात पळाली तरी नक्कीच चांगल्या ताकदीने पळेल. म्हणजे काय की मोठा पल्ला असला की सर्जा कोणाला घावत नाही, काय वाद नाही मित्रांनो. आणि बकासूर तर तळ पण जबरदस्त आहे, मोठा पल्ला असो नाही तर काय असो त्याला काहीच फरक पडत नाही. त्यामुळे bakasur sarja हा 99.99% फिक्स आहे, राहिलेला 0.11% जर काय असेल बदल तर सकाळीच कळेल आपल्याला, त्याशिवाय आपण काही सांगू शकत नाही. पण मजा येणार आहे जर बकासूर आणि सर्जा जर एकत्र पळताना दिसले आपल्याला तरी नक्कीच काय जण म्हणतील की सर्जाचा तेवढा तळ खालना नसतो, चांगला नसतो. पण मित्रांनो सर्जा म्हणजे सर्जा म्हणजे सर्जाचा आहे. जर बकासूर जोडीला असेल तर मग काय नादच करायचा नाही. नक्कीच वेगाचा शेवट आणि बकासूर हा पायरा सुद्धा टॉपचाच होऊ शकतो. अजूनही बरेचसे पैरे आहेत ना ते उलगडायला लागले, ती कळते ती, पण नक्की कोणाला सांगावं काय होणं कन्फर्म होईना झाले. कारण आमचे 2-3 माणसाचे फोन करून आवर्जून सांगतात की अरे हा पायरा हा असू शकतो, हा असू शकतो, ते जर म्हणजे त्यांना कन्फर्म होईना झाले. त्यामुळं आत्तापर्यंत कळालेले पैरे हेच की अर्जुन आणि सोन्या 22-11 जवळपास निश्चित पायरा आहे. मथुरभर आपल्याला cocktailच दिसू शकतो, जरी काय जण रायफल म्हणत असेल तरी, पण जर cocktel नसेल तर रायफल, पण cocktel शक्यतो मैदानात येतोय असं सुद्धा कळालं. त्यानंतर मित्रांनो सोन्या 50-50 आणि रायफल 81-81 100% आपल्याला पळताना दिसणार आहे. गर्णिकीचा राजांनी द्वारलीकरांचा हरण्यासुद्धा आपल्याला 99.99% दिसणार आहे. आणि राजा आणि सम्राट ही छत्रपती संभाजीनगरकरांची जोडी पण आपल्याला दिसणार आहे. आणि बकासूर आणि सर्जा 8500, आपण 8500 अजूनसुद्धा म्हणतोय कारण ते एक तोंडात बसलेलं आहे आपल्या. पण नक्कीच आता पैलवान अभिजित पवार यांच्या नावावर पळवत असलेला सर्जा आणि बकासूर आपल्याला उद्या एकत्र पळताना दिसले आणि गाडीवर ड्रायव्हर म्हणजे बबलू चाचाच असणार यात काय वाद नाही मित्रांनो. नक्कीच आतापर्यंत सांगितलेले पैरे काय आहेत, कसे आहेत ते सांगा. ह्या व्यतिरिक्त अजून पैरे तुम्हाला माहित असेल तेही कमेंट करून सांगा. सपशेल व्हिडिओ तर आता बनवायचा वेळ नाही आहे, कारण उद्या सकाळी मैदानाची रंगत मजा अनुभवायचा खऱ्या अर्थानं दिवस असणार आहे. त्यामुळे नक्कीच आपण अनुभवूया आणि जोही पायरा असला तरी मजा घेऊया मात्र. राम राम, चला.